नमस्कार करून वेळेचं बंधन बघता थोडक्यात दोनच मिनिटात भाषण आठवतो तर एक तुम्हाला एक सांगू इच्छितो आतापर्यंत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्याच्या उमे शेतकऱ्याच्या मुलाला जर कोणी उमेदवारी दिली तर फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी नसा तुम्हाला एक सांगतो दुसऱ्या पक्षाने उमेदवारी दिली नसती साहेबाकडे गेल्याच्या नंतर फक्त साहेबांनी मला उमेदवारी दिली आमचं मतदान देखील झालं देखील आहे आणि आमच्या परभणी जिल्ह्यात मात्र वंचित आघाडीचा झेंडा फडकणार आहे हे तुम्हाला आत्मविश्वास आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर हिंगे भाऊच्या सभेना सांगू इच्छितो अंधार होत चाललाय अंधार होत चाललाय हो दिवा पाहिजे आणि बीड जिल्ह्याला तुमच्या आमच्यातल्या माणसातला हिंगे भाऊचा पाहिजे तुम्हाला एक माहिती सांगून सांगतो या दोघांना मतदान तुमच्यावर जीएसटी लावले नोटाबंदी लावले त्याच्यानंतर पेट्रोलचे भाव वाढिले आ... डिझेलचे भाव वाढिले त्याच्यानंतर सर्व धान्याचे भाव धान्याचे भाव देखील वाढिले आणि शेतकऱ्याचा हमीभावाचा भावाचा प्रश्न आणखी सोडवला नाही शेतकऱ्याचा हमी भावाचा जेव्हा असतो त्याच्यापेक्षा हजार रुपया किमतीने शेतकऱ्यांना मालिकतो आतापर्यंत हे सरकार होत गप हो की गप्प होतं पण कोणी त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही म्हणून या वेळेस या लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या आमच्यातला शेतकऱ्याचा सगळ्या समाजाचा हिंगे भाऊ तुम्ही साथ देतात अशी मी तुमच्याशी विनंती करतो तुम्हाला एक सांगू इच्छितो हे करत असताना या ठिकाणी जास्त वेळ काही आता आणि विशेष एक झालं आपल्या आप गॅस सिलेंडरचा भाव चारशे रुपये होता पण या बीजेपी सरकारनं हजारापर्यंत नेऊन ठेवला आणि योग आयोगानं भाऊ त्याचे आता चिन्ह आहे गॅस सिलेंडरचा भाव करण्यासाठी कमी करण्यासाठी आपल्याला त्यांना दिल्लीला पाठवायचंय म्हणून हे तुम्हाला एक सांगू इच्छितो येणाऱ्या बारा तेरा तारखेला तुम्ही पाच नंबरच्या गॅस सिलेंडरवर मतदान करून भाऊला भरघोस मताने निवडून देता याची तुमच्याकडून विनंती करतो आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो भाऊन मी आम्ही मित्र येत योगायोगानं बारा तेरा तारखेला निसर्गाची साथ आहे पाऊस देखील तू पाऊस पडला की तुम्ही बटन पटाला गॅस सिलेंडरला पाऊस पडला वीज एम माहिती आता गॅस सिलेंडर जावायचा एवढं बोलून जय महाराज